SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका संपल्या, निकाल लागला व महायुतीचे सरकार स्थापन होत आहे. आता सर्वांनाच वेध लागले आहे ते महानगरपालिकेच्या निवडणुकीचे. 2.5 वर्षापासून महानगरपालिका निवडणूक झाल्या नाहीत. आता विधानसभा निवडणुकीनंतर महानगरपालिका निवडणुका लवकरच होतील असे बोलले जात आहे. या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड शहरातील माजी महापौर तथा माजी नगरसेविका मंगला कदम यांनी आगामी महानगरपालिका निवडणुकीत पिंपरी चिंचवड शहरात एक किंवा दोन चा प्रभाग व्हावा अशी मागणी केली आहे. पिंपरी चिंचवड शहरात 4 नगरसेवकांचा प्रभाग आहे. ही प्रभाग रचना बदलावी व महानगरपालिका निवडणुकीकरिता एक किंवा दोनचा प्रभाग करावा, त्यामुळे नगरसेवकाला काम करणे सोपे जाते. याकरिता आपण महायुतीकडे महापालिका निवडणुकीकरिता पिंपरी चिंचवड शहरात एक किंवा दोनचा प्रभाग करावा अशी मागणी महायुतीकडे करत असल्याचे माजी महापौर तथा माजी नगरसेविका मंगला कदम यांनी सांगितले.
येणाऱ्या आपल्या महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत, या निवडणुकामध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये चिंचवड असेल, पिंपरी असेल आणि भोसरी असेल, यांची जर लोकसंख्या बघितली असता लोकसंख्या एवढी वाढलेली आहे. त्यामुळे 4चा जर प्रभाग असेल तर निवडणुका फार अवघड आहेत. कारण याचा अर्थ काय आहे की प्रत्येक नगरसेवक चौथ्या टोकाशी पोचूच शकत नाही. त्यामुळे एकतर वॉर्ड रचना परत करावी त्यांनी आणि लोकसंख्या वाढल्यामुळे नगरसेवक लोक वाढतील. कारण दोन्ही बघितलं तर भोसरी आणि चिंचवडमध्ये लोकसंख्या भरपूर प्रमाणात वाढलेली आहे. मागच्या वेळेलाच आपलं असं चाललेलं होतं की आपण वॉर्डाची संख्या वाढवायची की जेणेकरून आपले नगरसेवक पण वाढतील आणि ह्या वाढलेल्या नगरसेवकांना काम करणं पण सोपं जाईल. सिंगल केला वॉर्ड तर सगळ्यात जास्त चांगला आहे. पूर्वी सिंगलच वॉर्ड होता, तो सिंगल वॉर्ड असेल तर सगळ्यांना काम करणं सोपं जातं. पण अगदीच जरी त्यांना सिंगल करणं शक्य नसेल तर कमीत कमी फक्त 2चा वॉर्ड करावा अशी ही तिन्ही नेत्यांना आणि आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब असतील, आदरणीय अमितजी शहा असतील, यांना पण माझी विनंती आहे की पिंपरी चिंचवड असू दे किंवा महाराष्ट्रातील ऑल ठिकाणी त्यांना जर करायचं असेल, जसं मुंबईला तुम्ही एकच ठेवणार आहात, असं नाहीये ना की कुठे तुम्ही करणार नाहीये, तर मुंबईमध्ये जर एक करणार असाल तर काम करणं नगरसेवकांना, आता मी 92 सालापासून नगरसेविका आहे, त्यावेळेला सिंगलच वॉर्ड होते, काम करणं फार सोपं होतं. तर प्रत्येक माणसाला, आज मी गेले 33 वर्ष काम करते, तर 33 वर्ष काम करत असताना प्रत्येक घराघरामध्ये आमची कामं आहेत, प्रत्येक लोकालोकांमध्ये आमची कामं आहेत. 4च्या प्रभागामध्ये आम्ही जरी रोज ठरवलं किंवा महिन्याने जरी ठरवलं तरी कसं असतं, ऑफिसला आम्ही रोज बसतो, काम करणारी माणसं आहे आम्ही, परंतु 4चा प्रभाग असला की टोक फार लांबच्या लांब आहे, म्हणजे कुठे धर्मॅक चौक, कुठे KSB चौक, आंबेडकर पुतळा, एवढ्या मोठ्या किलोमीटरच्या अंतरामध्ये फार अवघड परिस्थिती होते काम करण्याची, इमेज नगरसेवकांची खराब होते, त्यामुळे म्हणून वॉर्ड सिंगल किंवा दोनचाच असावा अशी विनंती आहे. आणि फेररचना ह्याच्यासाठी करायची की आपले लोकसंख्या वाढलेली आहे, या लोकसंख्या वाढल्यानंतर कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं काम या महायुतीने करावं एवढी विनंती आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.